ए काजल, बरं मी काय म्हणतो, आता आपल्याला हे पैप आहे ना, ड्रीप पसरायचं आहे, मग थोडीफार मदत करू लाग मला.
काय हो दादा? हा हा, हे काय आवरून राहिले ना, करते ना.
अरे ते लय पार तिकडे लय लांब आहे ग, तिकडून धरावं लागत होता पैप.
एक जण अजून पाहिजे होता दादा.
हा ना, ते कोणी आहे नाही काय माहिती.
हा ना, भाऊ बी जायला वाटतं गावात,
तर माझ्या होता नाही ना गव्हाला पाणी भरीत.
ते गेले तिकडे वरती वावरात.
हा त्याच्या आईस. बरं जाऊ, तो माझ्या आला का मग त्याला धरून ये, एवढे पैप पसरून घेऊ आपण.
मग आता हा
हा
बरं बरं चालेल मग आता तोपर्यंत.
तो परत आता आहे ना, मी काय आणतो मला फोन आहे कोणाच येऊ राहिला का?
काय तुम्हाला फोन येत आहे हो?
तो नवऱ्याचा फोन येऊ राहिला आहे,
मग आता बाय बाय बोलायचं, बोला, मला नका सांगू काही.
बोलू का? हॅलो, हा इकडे शेती काम चालू आहे ना का हो? हा हा हा, काय येऊ राहिले? काय आला पोरीला न्यायला? काय का ती पाहुण्या येऊ राहिले न्यायला, काय आहे नेमकं?
मला नाही जायचं,
अहो ती नाही म्हणते यायला. नाही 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 नाही, तिचं काय झालंय, तिला लय आल्यापासून सारखी रडती आणि मला म्हणते दादा तुम्ही इतकं वाईट केलं मावलं काही मापच नाही. हा त्यापेक्षा ना तुम्ही येऊ नका आणि जाऊ नका. अहो तुम्ही एवढी फसवणूक केली मावाली, काय बोला त्या. हा आज चालतंय का सांगा बरं? आज मावाली काळजाचा तुकडा दिला तुम्हाला कवळ्या वयातला, तुमचं वय काय, महापुरीचं वय काय, हां आणि तुम्ही जाऊ ना कुशाला शेती कामात घातली माई पोर. हां असं नाही राहत. चला ठेवतो फोन. पाहिलं ना?
मला नाही जायचं
बरं तो नेमकं म्हणणं काय मला सांग बरं.
दादा. तुम्ही इकडे इकडे बसा, मी तुम्हाला काय सांगते ऐक,
काय? हां हा बोल. तिकडं कुठं चालली पार? हां बस.
मला काय जायचं नाही.
बर.
हा कसं आहे,
हा
मी म्हणजे कधी बी ना असे बसले जरी ना तर माणूस नुसतं इकडून हात लाव तिकडून हात लाव, आणि हे काय मला सैन होत नाही बरं का.
हा तुला बर.
हा मग मी कसं काय राहीन त्या संग?
पण आता लग्न करेल ना ग, आज काय करते?
तुम्ही बळच दिलं ना करून,
नाही बळच काय झालं, तेच लय लटकले मागं आपल्या. त्याच्या म्हणते आपल्या म्हणते ना घराचं पायरी थोडी कमी केली त्यांनी येऊन.
पण दादा तुम्हाला तरी पटायला पाहिजे त्या माणसाचं वय काय, माझं वय काय. हा
पण त्यांना इतकं गोड बोलला तो माणूस, आता काय सांगते तुमची पोरं भले म्हणे शिकते ना, मा घरी नेऊन शिकतो, तिला सर्व्हिसला लावतो.
तुम्हाला फक्त असं म्हटले, दिलं का त्यांनी करून, शिकून दिलं का मला?
नाही नाही ते बामटेच लागले.
हा मला शिकायला म्हणजे मी जरा अभ्यासाला बसले का इकडून हात लावत्यात तिकडून हात लावत्यात, मला तर असं झालंय का रात्र पण होऊ नये.
म्हणजे असं होते का?
हा तो माणूस कधी बी रात व्हायच्या आधी अंधार पडला का लगेच असा मागून येतो, तशी कवळी घालते.
कोणा तुला?
हा मग मला सैन नाही होत दादा हे असं सगळं.
ते आता येतं लय अवघड गोष्ट आहे आता हे.
नाही, मी नाही राहणार त्याच्याजवळ, मला नाही राहायचं. माझं शिक्षण पाणी मला इकडेच राहून करायचंय लागलं.
मग त्याच्या बहिणीजवळ तो करा ना, गायचा ना फोन बिन करायचा त्याच्या बहिणीला. तेव्हा तर लय उच नाकाने बोलत होती तेव्हा त्याची बहीण.
मी कस काय बोलू, करून तुम्ही दिलंय, तुम्ही बोलायला पाहिजेत ना.
बरं येऊ द्या तिला जिंजुटीला फक्त
मी जर बोलायला गेले ना दादा तर माझं तोंड दिसतं तिथं, माहिती आहे का?
हा ना, तुझी ननद येते का काय तो घरी येते?
मग ननंद जर आली तर बाई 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 15-15 दिवस राहते बाई. एवढल्या साड्या, तिच्या लेकरांचे गोवाचे कपडे ते, हा एवढं मला धुवावं लागत माहितीये का?
का बरं तिच्या घरी काहीच राहील नाही का? सगळं फुकलं का तिच्या घरी?
हा वरून धान्याच्या अशा ठिक्याच्या ठिक्या बैलगाडीमध्ये भरून द्यावं लागत आहेत.
हा का?
हा एकदा तर टेम्पोच घेऊन आली, बाजरी निघली तर घाई घाई
म्हणजे इकडूनच पोचू काय तिला?
सगळं इकडूनच जात आहे, त्याचं काहीच नाही, त्यांचं असं सुतायचं थोडं माहित नाही आपल्याला.
खाऊ गदडी दिसते ती पण.
ते घेऊन जाते तर घेऊन जाते, सगळं काम मला करावं लागत. मग मी अभ्यास तरी कधी करणार आहे तुम्ही सांगा बरं.
मग तुला अभ्यासाला वेळ देते नाही का?
5 मिनिटं सुद्धा नाही अभ्यासाला जसं बसलं का ए पोरी पाणी आण, ए पोरी चहा आण, हा मग कसं करायचं कसं राहायचं? मला काय त्या बाबाजवळ झोपायला येत नाही आणि मी त्या माणसाला चिटकून झोपणार बी नाही बाई.
बरं पाहू आता बाय, त्यांचा फोन आलता, आता ते येऊ राहिले आणि जर आले तर मी तुला तो त्यांच्या सामने विचारील आणि मग मला काय बोलायचं माही मी बोलू त्यांना.
हा हा हम्म मी डायरेक्ट सांगणार आहे का मला मला राहायचंच नाही त्यांच्या संग.
तो निर्णय नाहीच आहे डायरेक्ट.
नाही मला राहायचंच नाही, मला डायरेक्ट फारकती पाहिजे बाई.
बरं चल मग, येतील ते आपण रानामध्ये. चल.
पाहिलं ना तुला बोललो होतो ना मी.
आता तू गंज बोलला मला, पण तू चाल आता जरासं, मी तिला नाही काही बोलत.
अरे तो डायरेक्ट आहे ना, येऊच नको म्हणतो, येऊच नको म्हणतो.
मग त्याला त्याची पोरी कोण जर कामधंदाच करून घ्यायचा होता, याने तर बायको लावली वाट.
मग
मग आता पोरीकडूनच याला परपंच करून घ्यायचा होता, तर याने काल आई घालायला पोर दिली. हा
नाही नाही ती बरं आणली कशी ना, मला लय लय गोड बोलून म्हणे पोरला भेटायला पाठवा.
हम्म.
आला चांगलं खाल्लं पेललं, चांगलं मटण अर्धा किलो मटण खाल्लं.
तू चाल त्याच्या ना चांगली बोरीला बोर आणि ते तू चाल.
पाहिलं घरी तरी थांबला का? पाहिलं ना?
हम्म. शेजारी पाजारी बी म्हणे बाई माणसं किती चांगले हा, आणि बाबूरावला घेता येईना.
मग आणि ती शेजारी ती काय बोलले ते ताई म्हणे पोरगी जीन्सची पॅन्ट टी शर्ट घालून फिरू राहिली म्हणे.
हा
शाळेला कसं पटत हिला. हां लग्न व्हायली हिचा जर कोणी फोटो पाहिला आपल्या गावात मध्ये तर आपली काही इज्जत राहील का?
मग तेच ना, मग काय बाई आपल्याला बिनाबरूचेच माणसं भेटले, काही उपयोग नाही झाला.
मग मग बरं पाटील माणसं ना आपण.
बरं मी काय म्हणतो, तू जेवण केलंय का?
पाहिलं का?
हम्म.
तेच पाहिली का
असा गोलप्या वाहनाचा आहे ना तो.
मी जेवण नाही असेच बसले आता.
हा ना,
चांगली चांगली आयडिया आहे बाई. हा गोड बोलून पोर बोलून घेतली. हा
ते आले काय ना?
मामा?
आणि जीनची पॅन्ट.
हा
हिची साडी कुठे गेली?
साडी ती इकडे आल्यावर घालीत नाही ना?
मोकळीच राहते का?
नाही नाही, जीन्स पॅन्ट याच्यावर राहते ना.
मग ती बी काला घालायची?
यायचं केलं आवडच नाही का?
काय
हा, ती बी काला घालायची, ते काढूनच मोकळंच हिंडवायचं ना.
आजकालच्या जमान्यात असेच कपडे घातले जाते,
हा का?
काय झालं तिला ना साडी आवरत नाही.
तुम्ही बोलू नका.
नाही, तुझी लग्नाच्या अगोदर हाऊस नाही झाली का? हा, मग तुला या असे धंदेच करायचे होते, मायवाल्या भावाला फसवायचंच नव्हतं ना.
मी तेव्हा घालत नव्हते म्हणून आता तुमच्या भावाला फसवायचं काही कारण नाही आणि तुम्ही आम्हाला फसवलेलं आहे, आम्ही तुम्हाला फसवलं नाही.
मग काय फसवलं बाई तुला?
तुम्ही काय बोलले ते एक लग्न करून गेल्यावर शिक्षण करू, असं करू, तसं करू.
हा हा.
तुमचा भाऊ आणि तुम्ही असंच म्हणे काय गरज नाही शिकवायची आणि काय नाही, आणि दिलं आम्हाला असंच बसून नाही का?
हम्म. मग आता काय घरातलं काम करायला नको?
हा
बाईच्या जातीने घरातलं काम करायला नको का? कानात काही गेलं का?
घरातलं काम करते ना ती, करते ना.
हा हा.
पण तुमची भाषा काय होती का तुमच्या पोरीचं वय कमी म्हणा, बरोबर?
कशी? हा
तुमच्या भावाचं वय जास्त आहे, बरोबर?
तुम्ही तिकडून बसायचं ना.
हा.
मी नाही म्हणत होतो, बरोबर?
हम्म
पण तुम्ही काय म्हणा,
काय दुखत
हम्म
तुमच्या पोरीला माघारी शिकवितो,
मला नाही यायचं.
हम्म.
परत गेल्यावर सर्व्हिसला लावून देतो.
हा.
मग तुमचे हे धंदे चालू झाले का आता?
कोणचे चालू झाले?
मग काय केलं म्हणजे?
काय केलं? काय केलं? इनमिन ते दोघ जण राहत्या, मी तर मानावऱ्याच्या घरीचे.
हां,
त्यांच्या दोघा नवरा बायकून मधीच आमच्या डवळायचं काम कोणी करतेय का? हम्म?
तुम्ही ना जास्त बोलला का? महापुरी मला सगळं सांगितले.
काय सांगितलं?
तुम्ही महिन्यातून मग 15-15 दिवस यांच्या घरात राहत्या आणि वरून म्हणत्या पार.
कोणाक?
मामा, ओ मामा, एवढे नका टाईट हो,
मग
तिकडून बसायचं ना तुमच्या बहिणीकडून.
एवढे नका टाईट हो ना.
तुमची बहीण आली तुमची.
जवाई
मी काय म्हणते, त्याला जर आई बाप जर असते तर शिकवायला सवरायला कुणीतरी घरात मोठा माणूस नको, म्हणून मी येते जाते.
पण आता
मग मी का त्यांच्या संसारा डवळाडवळ करते?
मग तुम्ही पार तिकडचे कपडे ते तुमच्या पोरायचे पार मा पोरीला धुवायला आणते ना हो?
गोवाचे कपडे, गोवाचे कपडे.
मग धुतल्याने काय तिचे हात झिजले का तिला प्यारेल्याचा झटका गेला?
अहो काय बोला त्या, काय वागा त्या.
हा, बहिणी भाषांचं पुण्य घ्यावा, काही वळण लावलं का नाही?
महापुरीचं वय नाही तर पाहुण्याचा असा तरच आहे तुम्हाला सांगतो.
हा. हम्म.
अहो पोर रात्रभर गागत राहते, रडत राहते माहिती का सारखी.
नाही नाही, पोरीचं वय नाही,
हे
अहो मामा काय बोला त्या, अहो तिथे लय खुश राहते, तिला असं वाटतं कधी दिवस बुडवला आणि कधी नाही.
पोरीला हम्म
हा
मला नाही रिकामी असं काही वाटायला.
हम्म.
हा, लय लय आनंदात राहते ती.
काय आनंदित नाही राहत दादा, मला नाही जायचं यांच्या संग, मला यायचंच नाही,
म्हणजे काय फक्त झोपाय पुरताच नवरा केला होता काय तो?
मला झोपायचंच नाही त्याच्याजवळ, म्हणून तर मला यायचं नाही.
हा, एवढ्या दिवस 6 महिने चाललं का झोपायला?
6 महिने चालला का विचारून कधी झोपले त्याच्या आथरुणात घुसली.
हा बाई.
हा
अहो ताई सोडित नाही सोडित, झोपले दिवस उगले बळजबरी उठावं लागत, म्हणजे अजून झोपू द्या, अजून झोपू द्या.
हा, घ्या ऐकून.
हा
हम्म.
पाहिलं का? आणि
मग
झोपायच्या टायमाला कशी बागलात घुसायला गोड लागत?
तुम्हाला काय सांगायचं मामा?
झोपायच्या टायमाला नाही नाही, झोपायच्या टायमाला माय बाबाच्या बागलात घुसायला गोड लागत.
आता पलंग एकच देईल दादा तुम्ही. दादा पलंग एकच देईल तुम्ही, मला पलंगावर झोपायची सवय, ह्यो माणूस बळजबरी चिटकून झोपतो, त्याला मी काय करू?
ए या गोष्टी काय मला तुम्ही सांगू नका, या गोष्टी सोबतही नाही महापर्यंत सांगायला.
अहो मामा पाचटपणा असं सांगावं का तरी?
काय लावले तुम्ही हे पोरगड लावू नका माझ्याजवळ या गोष्टी. पण मा पोर आहे ना आज वय कमी आहे, फक्त
हा.
हम्म.
तुम्ही मला महापुरीबद्दल तुम्ही मला फसवले.
म्हणजे लग्न करायच्या टायमाला वय नव्हतं, लग्न करायच्या टायमाला मोठी होती आणि आता झोपायच्या टायमाला लहान झाली.
आपण मामा तेव्हा चाललं ना तिला.
मग करून घेईन तो मोठी.
काय भाऊ डोकं चाला मावाला या गोष्टी ते ना.
हा,
पण तुम्ही लय घात केला हो, मामाला लय घात केला.
मामा, हो मामा, तुम्ही तिला थोडं दान करावं.
हा
काय
अशी एवढी वाहण्याची बुबू नाही चालत.
ती घरी ठेवायची वस्तू आहे, तिला थोडंसं बोला तुम्ही काहीतरी.
नाही
माझा बाप मला एक शब्द पण बोलणार नाही. लाडा कोडात वाढेली मी. इथं येऊन आहे ना गु धुवायला लागलं मला.
काय झालं काय माहिती का जावई या बघा जशी पुरीच्या.
अगं माया पोरांचे जरी तो कपडे धुतले, माया पोरांचे जरी तो कपडे धुतले, तुला नाही होणार का?
माझे होते तेव्हा
तुझ्या पोरांचं डुंगण धुणार नाही का? का
अहो तिच्या पोरा
पण मी झोपतच नाही तर पोरं होतील गुडून.
ब्रश आणणार आहे नाही का? मग हा का असाच पठ्ठ्या पैलवान ठेवायचा आहे काय?
बरं
हा गज्जू पठ्ठ्या.
ताई, हिने गोळ्या खाल्ल्या, गोळ्या हिने गोळ्या खाल्ल्या माहिती का? गोळ्या खाऊ राहिली ही दर महिन्याला.
मग ही कनिसी माय भावाजवळ हाऊस करायला पाठवली काय भाऊ तो? हा
लय डोक्याला ताण झाला हो मामाला.
मामा, तुम्ही हिला समजून सांगा.
नाही मामा, मला सांगा तुम्ही.
ए पुरी अरे नेमकं चाललंय काय?
दादा माझं एकच म्हणणं आहे, मला दुसरा नवरा करायचा आहे, म्हातारा मला पटत नाही असं बी. याच वय काय, माझं वय काय?
अहो मामा, दिसायला जरी मी असं असलो पण तिचं काम होतं ना सगळं.
हं? काय कसलं
तुला दुसरे काय करू देत नाही ना पाहुणा?
तुला काय काय पडू राहिलं
म्हणजे
कुठं राहणार रोनात काय करायला पाठवतो का?
राहणार उन्हात करायला पाठवत नाही ते, ठीक आहे, पण मला नाही राहायचं ना त्यांच्या सोबत, मला आवडतच नाही तर मी का राहू?
मग तुला घराच्या घरातच करायचंय ना.
लग्नाच्या टायमाला तो वाल्या तोंडाची काय दातखीळ बसेल होती काय? तवा तुला मा भाऊ आवडला ना, आता आवडा ना?
तुला?
मी तेव्हा सांगितलं होतं माझ्या बापाला, त्यांनी बळजबरी करून दिली.
मग आता तो बापाला पाठव साडी घालून नांदायला, मा भावाजवळ झोपायला.
हो नीट बोला बाजारचे, तोंड सांभाळ बोला जरा.
मग मग बरोबर आहे ना मामा, असं काय चावळा ते तुम्ही?
हा लय पुढचं जर बोलल्या तर येडो ना मार खाऊन जाशील बघ, तुम्हाला सांगतो.
बर का
कसं काय मार खाऊन जाईन?
हा जरा ठेवा.
मामा, मामा, हो मामा,
काय म्हणून मार खाऊन जाऊ आम्ही?
हा
ऐका ना, या पुरीला ना मोबाईल नाही,
तवा 2 लाख रुपये घ्यायला गोड लागले.
किती किती
हा 2 लाख रुपये घ्यायला तवा गोड लागले.
आम्ही घेतले का ते?
मग तो बापाने घेतली, तुला नाही माहिती, तू मध्ये बोलू नको.
कधी घेतले होते दादा तुम्ही 2 लाख?
हा
तुला नाही माहिती का?
काय झालं ते ते 2 लाख काल दिले ते तेव्हा आपल्या लग्न करायची परिस्थिती होती ना,
मोजून द्यायलाय ना, मोजून द्यायलाय.
हा मग लग्न तर तुमच्याच भावाचं झालं ना मग,
मग ते लग्न करायला दिले ते पण आम्ही हा असं असं
मग तुझं नाही झालं काय?
आम्ही थोडी म्हणलो होतो करायचंय.
नाही, तुझं एकटीच, माझं एकटीच झालं, तुझं नाही झालं काय?
अहो बाई तुम्हालाच पोरी भेटत नव्हत्या तर मग तुम्ही दिले पैसे घरात आणि करून
हा मग तुम्हाला तर
मग हा नाऱ्या पैलवान काय फक्त पिवळा करून घ्यायचा होता काय मा भावाला बट्टा लावून?
घेतले.
हा इथं पदर देऊन कदर करून घेतली म्या 2 लाख रुपये देऊन.
मी असंच राहते. तुम्ही काला बाग घेता काय सारख्या
नाही.
म्हणजे
अहो ताई, अजून पैसे बी फिटले नाही. असं हा काय रोज पडला मला?
बरं जाऊ द्या, एक काम करा, तुम्हाला पोर पाठवायची नाही ना, मग मी मा भावाला इकडे ठेवून जाते. मला काय त्यांच्या संसाराशी घेणं नाही, तुमची तुम्ही सांभाळून घ्या.
इकडे काला बाबाकडे बसायला?
मग
मामा, ही जर आली नाही मला हाताने करावं लागत.
मग इकडे तुमच्याजवळ काला गावाने तिच्या बोकांडी बसायला ठेवली काय?
अहो मग आता ती लागते मला शेती काम करू, मग आता काय माझ्याजवळ कोण आहे करायला?
मग तुम्हाला शेती कामच तिच्याकडून करून घ्यायचं होतं ना.
हा हा
तुमच्या घरात बाई माणूस नाहीच आहे, तुम्हाला शेती काम तिच्याकडूनच करून घ्यायचं होतं. मग माय भावाची जमीन फुकाटून देऊ का? मग मी जर म्हणले द्या मला वाटा तर देतीन का?
ए बाई
मग ती जमीन कोणा करायची?
तुम्ही तुमच्या घरातलं नाही पाहती,
इकडे तिला या नाही नाही तुमच्या जमिनीत हेपले मारता येते, माय भावाच्या जमिनीत हेपले कोण मारीन? मी जाऊ तिकडे लावून व्हायला.
बरं आहे बघा, बरं आहे बघा, माई पोर आहे ना सगळे घराने तुमच्या सांगती, नवऱ्याचं अजिबात सांगत नाही, पण तुम्हीच का सुटू पुटू त्याला त्रास द्यायला त्या?
ही बाई हिच्या घरातलं नाही पाहत, आमच्याच घरातलं पाहत.
हा तुमच्या घरी काहीच राहिलं नाही तुम्हाला?
मामा, एकुलती एक बहीण आहे, ती कुठं जाईल? तिनं मला सांभाळेले.
काय म्हणते तुमची पोर माहीच घराने सांगितलं.
हा
उद्यापासून येणार नाही ना मी त्यांच्या इकडं.
आणि मग हो तरी एका दोन लेकरू बाळा त्यांना.
नाही नाही ताई असं नको करू.
तिथं म्हणती मानावर लय मोठा आहे आणि मला तर धाक उभा राहतो संध्याकाळचा.
काय नाही काय नाही, पण तिला अभ्यास करू द्या ना.
मग काय तुम्ही येते काय तिकडं?
तुला का रातभर जा त्याच्या खुट्यावर बसवितो का काय मा भाऊ?
नाही मग आम्हाला तिथं मला भीती वाटते, मग तुम्ही येते ते संसार करायला.
हम्म. मी काल येत बसू संसार करायला आतापर्यंत
अरे बावळा काही बोलू नको.
ए नीट
कोणत्या भावान?
मामा सांगा येईल
नाही नाही,
व्यवस्थित बोला.
तोंडच नाही
हा.
नाही व्यवस्थित काय बोलावं
अगं ऐक माईवाली बात, लहान तोंडी मोठा घास नको घेऊ.
तोंड फोडील बरं का मी.
आतापर्यंत कोणत्या बहिणींनी भावाचा परपंच केला? मग तुला बी आई नाही, मग तू तो बापाचा परपंच करू राहिली का इडा आज?
नाही पण मग यायचं नाही ना आमच्या इकडं.
1.5 महिन्यापासून इडा आणून ठेवली, तुमचा परपंच करू राहिली का?
अरे काही नका बोलू रे काही.
मग मा तोंडाला धक्का नका देऊ.
ए पुरी जरा नीट बोल ना.
मग त्याला सांगा माझ्या इथे यायचं नाही म्हणून.
काय उकाळ्या पाकाळ्या काढायची काही पण त्यांच्या तोंडाला हात हाड नाही काही बोलायचं ते.
ती बाई कधी कधी येते मिरची लावून जाते, कधी येते मिरची लावून जाते.
हो मामा जाऊ दे, लय बोलल्यापेक्षा ते पाठवून दे, जाऊ दे मरू दे, टेन्शन नाही.
हा
तुमची बहीण आली नाही पाहिजे घरी.
कोण ती बोलली ना ती येणार नाही, पण मी जात जाईल मग.
पाहिलं का आता?
मग आता काय मग
हा बरोबर आहे ना ते.
म्हणजे इकडून पोहोचता करायला तिकडं का?
आता नातं कसं काय तोडतील मामा?
बरं मी काय म्हणते, माई बात ऐका, माई बात ऐका.
हा
इन मिन तुम्हाला इड एकच पोरगी, तुम्हाला काय पोर स्वार नाही, तुम्हाला बायको नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, बरोबर?
हा. नाही नाही काही तेवढीच पोरगी. हा हा
तुमचं हाय नाही ते सगळं तिचंच आहे, बरोबर?
तिथंच. हा
माय भावाच्या इकडं मी बी पाय द्यायचं नाही, बरोबर ना?
हा.
मी पाय नाही दिला तर तिने बी तुमच्या दारात यायचं नाही, तुम्ही तिच्या दारात जायचं नाही.
चालेल का मग आज चालेल का सांगा बरं.
ना मा बाप मा दारात येणार.
हो पण मी त्यांचं काय आणत नाही ना, मी त्यांच्याकडून काही आणत नाही किंवा त्यांना काही त्रास देत
हम्म.
ही बाई ना डायरेक्ट
नाही ना.
हम्म.
आयशर घेऊन आली होती, आयशर माग बाजरी झाली तर.
काय काही काही बी नको चावळत जाऊ तू.
आवरा नका सांगू, खोटं नका बोलू.
आयशर, अरे तो आयशर चालला होता
बरं मी बाजरी ए मी गहू नेले आणि बाजरी नेले तर मी माय बापाच्या जमिनीतले नेते.
मग तिचा बी आहे बरोबर ना.
तू तुझ्या बापाच्या जमिनीतले आण आयुष्यर भरून मा भावाच्या इड तू आण, तुम्ही बी
हा
हा
देत जा. मी नेते ना माझ्या बापाच्या जमिनीतलं तर तिला बी तुमच्या जमिनीतलं देत जा.
तुम्हाला ना भावाचं कमी पडलं पडलं, आता मा बापाचं कमी पडू लागलं मग माय.
मला काला कमी पडन?
मग
मला काला कमी पडन?
मामा हे बाई याच्यामुळेच मग हिची फटके खाय होती बरं का, हिला सांगा तुम्ही समजून.
पाहिलं का पटके द्यायचं म्हणून
अरे परी मी काय म्हणतोय काजेल नेलं तर तिच्या बापाच्या नेते ती, जाऊ दे नेऊ दे ना.
मी पिकअप भरून
या ना हिस्सा वाटा वेगळा करू राहू ना आपण आपलं.
ए मला नको, मला भावाचं मला काल लागत नाही, मला आज लागत नाही, मला उद्या लागणार नाही. मायवाली नीतिमत्ता साप आहे.
नीतिमत्ता आम्ही आमच्या तोंडाने म्हणून राहिलो.
मी त्याला मामा तिला 8 वेळेस फोन केला तेव्हा तिनं 2 पोते नेले.
म्या पिकअप भरून जर गव्हाचे नेले का तुम्ही पिकअप भरून तिला द्या, म्हणजे सारखंच होईल.
आणि ते पोरं का हो? आणि ते पोरं का बरं तुमचे यांच्याकडे ठेवते तुम्ही सारखे ते दोन पोरं?
हम्म. त्यांना लळा आहे मामाचा.
आले होते दिवाळीच्या सुट्टीत आलते ते, राहते थोडेच दिवस.
मामाचा लळा आहे, मग मामाने धुवायचे आणि ढुंगणं द्यायचे, मला काय ढुंगणं धुवायला
हम्म.
हा
लावायचे?
मग तू का आलाय?
मी काय ढुंगणं धुवायला येईल का?
मग मग तू काय फक्त शिक्षण कराय करता मायवाले भावाजवळ झोपाय करता करून आणली का?
माझं शिक्षण पाणी देते सोडून आणि तुमच्या पोरं ढुंगणं धुते. मग काय पोराचे ढुंगणं धुवायला आणले का मला?
हम्म.
बरं मामा ते पोरं इकडे एवढे प्रेमानं मामी मामी म्हणते माहिती का.
अगं बहिणी, बहिणी भाषांचं पुण्य घे म्हणावा, पुढं अजून पाळणा हलायचा बाकी म्हणा. बहिणी भाषांचं तळतळाट नका घेऊ म्हणा.
अहो पण आपलं जनपटे आपल्या आपल्या घरी ठेवा, काय लोकांना त्रास हा
हम्म. का बरं लोकाला त्रास? मी माय माय भावाकडे पास जाते,
मामा ही हसू राहिली बरं का मामा.
हा का?
असं कसं? हं.
हो मामा हिला समजून सांगा बरं का, ही हसू राहिली पाहिली का.
काय काय एवढे चेष्टा चालली का?
तुम्ही असं बोलले ना दादा जनपट, मग मला हसायला.
मग बरोबर आहे ना मग.
नाही नाही, तुमची पोर काय जाणायची नाही.
तू गोळ्या खायचं बंद कर, लगेच राहून जाईल माहिती का?
जगाच्या इरेत मीच जणले. हा
पण मला यांच्याजवळ झोपायला आवडतच नाही, मग काय करू?
असे मुसकाटात देईल का तुझ्या?
तिच्यात नाही नाही, तो काय करायचं, त्याच्या तोंडावर पांघरून टाकायचं, हा, मग झोपायचं.
अरे पुरे काय येण्यासारखी करते तू असं? या गोष्टी कुणी आज सांगत असतं काय बापायला?
तुला त्याचं ब्या वाटत ना.
आता मग मी कोणाला सांगणार आहे? आई तर नाहीच आहे मला, मग सांगू कोणाला?
नाही, मा तोंडाला काय गोखर लटकले का? काटे टोचू राहिले का तुला?
बरं पावरे तुम्ही पण आहे ना, कसं आहे बा, छंदा छंदाना घे जा, तिचं तर मूड असला तर काही गोष्टी कसं राहते, तिला अभ्यास करून द्यायचा, तिला सर्विसला लावा.
हा.
हा.
हा हा काय कसं नका रडायला का?
नाही चाल, तिला अभ्यास करू दिला.
नुसतं अभ्यास करायला बसलं की इकडून बोट लाव, इकडून
नाही
मग तो का काही एखाद्या कुत्रीला कुत्रा वडीत नेतो घराच्या बाहेर, तसं तिला वडीत नेतो का काय?
बोट लाव.
अहो पण सारखा त्रास देणं बरोबर नाही वाटत.
मग त्यांनी कोणाजवळ हाऊस माऊस करायची? ही काला नेली?
मामा हेच वय राहत मग.
हम्म?
जाऊ दे बाई, माणसं काय आपल्या बोलून द्या ना.
नाही ते बरोबर आहे.
नाही नाही, हिला तुम्ही कोणचं सोन्याचा पत्रा ठोकून पाठवले आणि माझ्या भावाने लय त्याच्यावर डाव दिले.
या गोष्टी ना ऐका,
हा, आणि ठोकू ठोकू पार बुड त्याचं खराब करून ठुले आणि ठोक्याचं पातीलं झालं.
या गोष्टी ना महापर्यंत नका आणू बाबा हो. मा काम होतं मी लग्न करून दिलं.
ए बाई, मा बाप आहे ना एक तर खानदानी,
मामा मामा
हा
माझ्या बापाला असं बोलणं चालत नाही बरं का.
चला. मामा अहो लोक लोक तमाशा ऐका त्या, चला घरी, तिला देईल तयार.
आम्ही तर पालच मांडेले, मी आता पालच मांडला.
बरं मी काय ते काजल आता काय आज कर, घरी जाय, यांना चहा पाणी कर, काही स्वयंपाक कर आणि तूही तयारी कर.
तुम्ही चला. नाही तुम्ही चला, मी एकटीने जाणार. एकटी गेलो बोलू बोलू घेते, मला माहिती.
हा का मग चला, हो चला घरी. बरं तो नांदायला काय साडी आणू का?
काही गरज नाही.
जा दे आता, कधीच नवस आले आपल्या घरी.
तिच्या भावाची काय कमी जाईल का?
मी काय सुपडे लावून नाही बसले, मी काय कोणाच्या याच्यावर नाही.
मामा जाऊ दे, साडी नका फक्त तिला पाठवा,
हा
बरं चल, तू घे तयारी करता आली.
साडीची काय गरज नाही, मी तिला दोन साडी घेतो.
हा एका दोन भाज्याचा गाणं.
आणि त्यांना सांगा मी जीन्स पॅन्टच घालीन बरं का, मला असंच आवडत.
हो कपडे घाली जा येच.
अहो मामा ही जीन्स पॅन्ट घालायला लय त्रास होतो, आठ कधी पायामध्ये.
मी काय म्हणते, तुला दिवसा तुला जीन्स पॅन्ट घाले, जीन्स पॅन्ट घालून रात्रीची तू बोंगळी झोप त्याच्याजवळ, मा काहीच म्हणणं नाही.
हा
मी आजपासून विषय सोडला.
तिला आहे ना तुम्हाला सांगू का, साडी ना तिला
आणि त्यांचा ताळात मेळ बसत नसेल ना तर तुम्ही जा तिकडं
नाही नाही
कायला
संध्याकाळचे तुमच्या दोघांच्या मध्ये झोपायला.
काय माहिती बाई, ऐका ना, त्या पुरीला ना अजून आज साडी नसेल सवय नाही, साडी आवरत नाही.
नाही नाही, हा हा.
मामा, हो मामा, दिवसा जीन्स घाली जा, रात्रीचं गाऊन राहिला लावायचा,
हा
का बरं?
रात्रीचं गाऊन राहिला लावायचा.
बरं गाऊन द्या तिला दोन चार घेऊन.
हा दोन चार गाऊन घेऊन जातो मी.
हा कर बा,
नाही नाईट ड्रेस.
हा हा हा
सांगा ना तुमच्या भावाला दोन चार गाऊन द्या घेऊन.
मी काय म्हणते, त्यांनी गाऊन घेऊन देऊ, नाही तर तो तिला ब्रांड निकर घेऊन देऊ, मला काही घेणं नाही पडलं.
या असं तुला इज्जतीचं पत्र कोण द्यायचं
ती मला बोलली ना, ती मला बोलली ना आता.
तर असं टाकेला टाक्या काय पाहिलं रे, यांचे तोंड हात येत नाही जरा. अरे पार इज्जत घालून राहिली मावाली ती. हा
आता काय तुम्हीच दिला अशा घरात मला.
मामा, हिला डबल थारा नका देऊ तुम्ही, या असं ना नाही
तू ही ना आता ना बाय.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, मी माझ्या बापाकडून तुटले पाहिजे काय?
नाही तसं नाही म्हणत.
बरं
तू कशी मग बाई भावाला बहिणीपासून तोडू राहिली, तू कशी तोडू राहिली?
बरं बघ मी काय तो आता ऐक, मी सांगू राहिले ना महापुरीला आता.
आता दिसा ना का? हा आता दिसा ना,
ए बाई, माझ्या बापाच्या मुडक्याला धक्का बिक्का बसल.
बरं मी काय तो ऐक ना, आहे बाई ए पुरी ऐका.
धक्का बिक्का बसत नाही. मी काय टायमाला दाबायला बसले.
बरं मी काय तो ऐकते का, दाता नको काढू जरा, इथं तिचा पंचनामा होतोय.
हा.
हा
म्हणजे आता तुम्ही बी मलाच बोला.
मामा मासारखा बाप आहे, ठाक्यात आडवी पाडली असती एवढ्या वेळात.
नाही, नका नका, माल का तुकडा आहे, काय सांगावं आता.
पाहिलं का इडून मला
तुम्ही ते ते लाड केले ते त्याचेच परिणाम आहे सगळे.
बरे बघ, ते पाहुणा देतील तुला दोन चार गाऊन घेऊन.
काळजाचा तुकडा तर लय बारीक आहे, म्हणून माझ्या भावाजवळ झोपायला घाबरवतो. लय बारीक काळजाचा तुकडा.
अहो वय नाही आता काय सांगावा. हा.
पाहिलं का कसं टोचू टोचू
तेच ना.
चला चला जाऊ दे मग, चला
बोला.
बरं जा द्या, काय नाही बाई, चल आवरून घ्या आणि चला करा तयारी आणि चला जा आणि तिला गाऊन द्या घेऊन दोन चार.
आवरलं. हा हा गाऊन घेऊन जातो.
हा.
तुला बी सांगते, जर तिने जीन्स पॅन्ट वरती मला जर दिसली तर मग पाय तू येन मी ये, हा.
हा जीन्स पॅन्ट दिवसा घातले हो, लय काढून घेत जाईल मी, ठेवणारच नाही.
चल चल.
रात्री नावच काढत नाही जीन्स पॅन्ट.